नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे एकदम टेस्टी, हेल्दी आणि अगदी चविष्ट कमी वेळामध्ये होणारी मखाण्याची खीर. ही खीर तुम्ही वेळेवर बनवू शकता, खूप पटकन होणारी रेसिपी आहे आणि अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पॅनमध्ये तूप घेऊन त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स जे आहेत ते फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, मी बारीक चिरून असे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, काजू बदाम आणि मनुका घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडतात किंवा तुमच्याकडे जे उपलब्ध असतील ते ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. हे ड्रायफ्रूट्स फ्राय करून झाले आहेत माझे छान खरपूस असे. आता मी हे काढून घेते आहे आणि ह्याच तुपामध्ये आपण मखाने जे आहेत ते छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. मखाने म्हणजे काय हे आता बऱ्याच जणांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मखाने म्हणजे आपली कमळं असतात, त्या कमळाचे बीज म्हणजे कमळांच्या बियांचे लाया पाडलेल्या असतात, त्या लाया म्हणजे मखाने असतात. सो ते मखाने आपण छान असे भाजून घेणार आहोत मंद गॅसवरती आणि मखाने छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, थोडे थंड झाल्यानंतर फोडून बघायचे, असे फुटले पाहिजेत तर आपले मखाने छान असे भाजून झाले आहेत. आता हे मखाने जे आहेत ते आपण मिक्सरच्या जारमधनं वाटून घेणार आहोत. अगदी थोडेसे असे भरकट वाटून घ्यायचे आहेत, एकदम जास्त पूड जरी नाही केली तरीसुद्धा चालणार आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते कशाप्रमाणे वाटून घ्यायचे आहेत ते. हे बघा, छान असे मखाने आपले वाटून झाले आहेत. अगदी खूप पावडर नाही केली तरीसुद्धा चालेल. हे बघा, ह्याप्रमाणे भरकट असे वाटून घेतले तरी चालतील, पटकन वाटले जातात. आता ज्या कढईमध्ये आपण मगाशी मखाने भाजले त्याच कढईमध्ये फुल फॅट दूध घ्यायचं आहे. मी इथे अर्धा लिटर दुधाचा वापर करत आहे. अर्धा लिटर दुधासाठी एक छोटी वाटी भरलेले मखाने आपण इथे वापरणार आहोत. दुधाला एक उकाळी आणून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त आवडत असेल त्याप्रमाणे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी केशर काड्या टाकून घेत आहे सात ते आठ. केशर काड्यासुद्धा टाकल्यानंतर चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या खीरला छान असा रंग येतो. त्यानंतर ह्या उकळलेल्या दुधामध्ये आपण मगाशी जे मखाने वाटून घेतले ते वाटलेले मखाने ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे देखील छान असे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. ही मखाण्याची खीर खूप चविष्ट लागते आणि अगदी पटकन अशी बनली जाते. जर तुमच्या घरामध्ये मखाने कोणाला आवडत नसतील खाण्यासाठी तर अशी खीर करून द्या, त्यांना कळणार देखील नाही की ही मखाण्याची खीर आहे. खूप चविष्ट आणि टेस्टी अशी बनते. चला तर आता आपण जी मखाण्याची पावडर केलेली ती चांगली ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. आता वरून मी इथे वेलची पावडर टाकत आहे. फ्रेश वेलची वाटून घेतली आहे आणि ती टाकून घेतली आहे. त्याचप्रमाणे आपण जे मगाशी ड्रायफ्रूट्स तळून घेतले ते देखील यामध्ये मी टाकून घेत आहे. सर्व आपण हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत आणि ह्या दरम्यान आपला जो गॅसची फ्लेम जी आहे ती लो आहे. त्यानंतर पुन्हा छान अशी उकळी आल्यानंतर शेवटला आपण ह्यामध्ये आपण जे भाजून घेतलेले मखाने आहेत त्यातले मी थोडेसे मखाने वाचवले होते, ते मखाने ह्यामध्ये टाकून घ्यायचे. वरून हे मखाने खूप छान लागतात त्यानंतर आपली खीर खाण्यासाठी तयार आहे आणि अगदी शेवटी मी ह्यामध्ये टाकून घेतलं आहे जायफळ पावडर. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण खूप सुंदर असा जायफळचा फ्लेवर जो आहे तो या खिरीमध्ये येतो. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेवटी ही टाकू शकता. आता आपण आपला गॅस बंद करून घेतला आहे. छान दाट आणि घट्ट अशी ही खीर बनवून तयार होते. आपली खीर बनवून तयार आहे. तुम्ही ही गरमागरम सर्व करा. खूप सुंदर आणि चविष्ट अशी ही खीर बनवून तयार होते. ही खीर तुम्ही थंड देखील खाऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवायची आणि नंतर थंड थंड सर्व करायची, तीसुद्धा खूप सुंदर लागते. नक्की ट्राय करून बघा. अशाच हेल्दी आणि टेस्टी खीरच्या रेसिपी अजून देखील माझ्या चॅनलवरती मी अपलोड केल्या आहेत. त्या रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असतील तर मी प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन नक्की क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन येणाऱ्या झटपट सोप्या आणि कमी साहित्यामधल्या रेसिपीज मी ज्या अपलोड करत असते त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळत राहील.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.